एक होती चिमणी, एक होता कावळा. तुमच्या गावात चिमणीचं घर कशाचं होतं? गोष्टीतलं. आणि कावळ्याचं? बरं, ही गोष्ट पुण्या पुस्तकात नसताना सगळ्यांच्या घरी कशी काय आली? म्हणजे माझं गाव उस्मानाबाद जिल्ह्यात, तुमचं इकडे परभणीत कुठंतरी, कसं काय आलं हे? बरं, आणखीन एक सांगतो. एक होती म्हातारी, ती चालली होती लेकीच्या गावात. ऐकले? माझ्या आयुष्यात आलेली ब्रिलियंट म्हातारी एवढ्या प्राण्यातून भोपळ्यात बसून प्रवास करत आली परत लेकीच्या गावात. काय कथेमध्ये किती क्लायमॅक्स आहेत त्या? क्लायमॅक्स म्हणजे संघर्ष. कथेत काय असलं पाहिजे? आता वाघ आला, म्हातारीला काय करतो? आता सिंह आला, म्हातारीला काय करतो? आणि सगळ्यांना फसवून घरी जाते लेकीच्या, तिथून मस्त मोठी होऊन येते म्हणून वचन देते आणि भोपळ्यात बसून येते. माझ्या घराशेजारी चार घरानंतर एक म्हातारी राहत होती. मी लहान होतो आणि तिच्या तिचा नवरा वारला होता, पण त्यानं एक तारीवर भजन करण्यासाठी भोपळा आणून ठेवलेला होता घरी. मला गोष्ट ऐकल्यापासून वाटायचं की हीच ती म्हातारी जी लेकीच्या गावी गेली असेल आणि भोपळ्यात बसून आली असेल. एके दिवशी तिच्या घरी गेलो, ते भोपळ्याकडे पाहत विचारलं, त्यानं तो टोकरला होता ताऱ्या करण्यासाठी एका बाजूने. म्हणलं, आजी तुम्ही ह्याच्यात कसं काय बसून गेला? म्हणजे कुठे गेले होते? लेकीच्या गावाला. तिनं ओळखलं, मला गोष्टीतली म्हातारी मी वाटते. आणि ती म्हणाली, येते मला लहान होता येत होतं तेव्हा, मोठं होता येत होतं, भोपळ्यात बसताना थोडी बारीक झाली आणि गेली. मी तिला खूपच बुद्धिमान आणि हुशार समजायचं आणि शाळेतून येताना तिच्या पाया पडायचं. अशी बुद्धी आपल्याला मिळाली पाहिजे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत, सांगायचं तात्पर्य काय, तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या इतक्या पुस्तकं नसताना सगळीकडे का पसरल्या? प्रत्येक गोष्टीमध्ये असं काहीतरी रंजक तत्व असतं दडलेलं. ती रंजकता आपल्या गोष्टीत आली का बघायला पाहिजे. कथा कोणी ऐतिहासिक सांगितली, कोणी शौर्याची सांगितली, तर ती काय असतं, त्या कथेत रस असतो. किती रस असतात? नऊ असतात. कुठं करुण असतो, कुठं हास्य असतं. कोणी हास्यकथा पण सांगितलं, चांगला अभिनय करून सांगितलं.
काही कारुण्य असतं, तसं हास्य असतं, काही इतिहास असतो. आपल्याकडे एक पंचतंत्र नावाचं पुस्तक आहे भारतीय कल्चरमध्ये, संस्कृत आहे मुळात. त्याच्यात अतिशय सुंदर कथा आहे, त्याच्यात प्राण्यांचा उपयोग करून सांगितलेला आहे. बौद्धिक अशा प्रकारच्या रहस्यमय कथा पण काही असतात, रहस्य असतं त्याच्यात, ते आणखीन सस्पेन्स वाढवतात. कथेमध्ये काही आपण जर अभिनय करत होतो, कथेत थोडंसं त्याला महत्व आहे, इतकं जास्त नसतं. पण आपल्या महाराष्ट्राचे कथाकार माहित आहेत का जाण प्रसिद्ध? माडगुळकर, शंकर पाटील, हे जेव्हा कथा सांगायचे तेव्हा त्या काळात गॅदरिंगला यांना बोलवायचे, इतकी कथा रंगवायची. मी तुम्ही जसं ऐतिहासिक सांगितली, ग्रामीण कथा सांगितली कुणी, तशी आत्मकथा सुद्धा असते. साने गुरुजी आहेत ना, त्यांनी आपल्या जीवनातली आत्मकथाच श्यामच्या आईत सांगितली आणि त्याच्या अनेक गोष्टी, मग पोहणारा श्याम, नदी ओलांडून आईला भेटायला येणारा, कळ्या आणि फुलं याचं जे संवेदनशीलता तत्व रुजवणारी कथा आहे, ही सगळ्या कथा गुरुजींनी आपल्या आत्मकथेतून आल्या. म्हणून त्याच्यात एक खूप पॉवर असते, कारण ते त्या कथाकारांना अनुभवलेलं असतं, भोगलेलं असतं, सहन केलेलं असतं. जिवंत निसर्ग आणि सृष्टी, माणसं त्याच्या भोवताली असतात, म्हणून ती जास्त जिवंत होती. आचार्य प्रज्ञ अत्रे आपल्या जीवनाची कथा सांगताना सहा खंड लिहिले. किती? आणि ते यांचे भक्त होते साने गुरुजींचे. आचार्य अत्रे विनोदी साहित्यिक, ते आमच्या शिक्षण क्षेत्रातली एक गोष्ट सांगायची, त्यांच्या आत्मचरित्रात आलेली आहे. त्या काळात शाळा तपासण्यासाठी नाजर साहेब नावाचा एक प्राणी यायचा. म्हणजे शिक्षणाधिकारी आता जसे येतात गट शिक्षणाधिकारी, तसं तेव्हा त्याला नाजर म्हणायचे. ते फक्त शाळा तपासायचे. तिकडे नगरकडच्या पुण्याकडच्या भागामध्ये दीक्षित साहेब नावाचे नाजर त्या काळात शाळा तपासायला जायचे. ते इतके कडक होते की कधी एखाद्या मास्तराची चूक आढळली की त्याचा पगार बंद असा आदेश काढायचे. एखाद्या मास्तरांना बसून शिकवायला खिडकीतून दीक्षितांना शाळेत येताना दिसला की त्याला खूप झापायचे. दीक्षित शाळा तपासायला येणार म्हटलं की बऱ्याच जणांना घाबरगुंडी उडायची. शाळा रंगवल्या जायच्या, सारवल्या जायच्या.
शुद्ध सजवल्या जायच्या. मास्तर चांगले कपडे घालून शाळेत यायचे. इतर वेळी कसे का असेल, पण त्या दिवशी आज दीक्षित येणार आहेत, आज दीक्षित येणार आहेत. आणि हे दीक्षित साहेब कधी कधी पूर्वसूचना न देता अचानक शाळा तपासायची. एके दिवशी जेव्हा हे एका शाळेत गेले तेव्हा तिथले गुरुजी, त्यांची कठीण दाढी फार वाढली होती आणि त्या खेड्यात नुकतीच बदली झाली होती. हे शहरात काम करत होते आणि आता आले होते खेड्यात. खुर्चीवर बसून कटिंग करायची सलून मधली सवय. खेड्यातला वारीक आपलं पोतं हातरायचा आणि तिथंच वस्तारा वापरायचा. दोनच साधनं, कात्री, वस्तारा. आणि तो म्हणाला, ए मला पोत्यावर बसून सवय नाही, तू शाळेत ये. वारखाला घेऊन बोलावलं त्यांनी शाळेत. आणि आठ नऊच्या टायमाला ये, प्रार्थना झाली की करू तिथंच. झालं. आज दोन शिक्षकाची शाळा होती, एक रजेवर होती आणि हाही एकटीच होती. खुर्ची घेतली, बसले, त्यानं आपलं एक कापड बांधलं यांच्या गळ्याला, सुरू केली. पोरांनो, चौथीची असं करा, दुसरीचे तसं करा, पाचवीचे भूगोल वाचा. यांचा कार्यक्रम सुरू झाला. दीक्षित त्या दिवशी शाळेच्या बाजूने खिडकीतून पाहत पाहत आले आणि यांना दोघांना माहीत नसताना मागच्या बाकावर जाऊन बसले. तितक्यात यांचा हात असा फिरला आणि त्याच्यात दीक्षित दिसले आरशात. अरे ते म्हणले, त्या दीक्षिताची एवढी दहशत बसली साऱ्या त्या संताजी धनाजीला पाण्यात दिसते तसे मला आरशात दीक्षित दिसायले. वारीक म्हणलं, मगाच येऊन बसलेत ना मागं साहेब, तुम्ही बघितले नाही का कुठं आहे? त्यांनी ते कपडा काढला आणि दीक्षित साहेब म्हणले, थांबा थांबा, तुमची ही पाण्याची होऊ द्या, मग माझी बिन पाण्याची आहेच. तर आत्र्यांनी सुद्धा आपल्या जीवनातली कथा अशी रंगवून गणेचं पाणीमध्ये सांगितलं. म्हणजे आता चंद्राला अडकवलेला चांदकाटा ही माझ्या जीवनातली कथा तुम्हाला मी सांगतो.